खटाव माण आणि कोरेगाव तालुक्यातील शेती पाणी प्रश्नासाठी औंध येथे उपोषणास बसलेल्या दत्तात्रय जगदाळे यांनी लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेतले. 11 मार्च रोजी कार्यकारी संचालक यांचेसह 165 गावाच्या कार्यकर्त्यांची बैठक होणार आहे.
दत्तात्रय जगदाळे यांच्या उपोषणाला त्यांना विनंती करण्यासाठी मी आलो होतो. माननीय अधीक्षक अभियंता यांनी त्यांना विनंती केली होती की 11 तारखेला माननीय कार्यकारी संचालक यांच्यासोबतच्या बैठकीमध्ये आपल्या सर्व मागण्या मांडण्यात येतील व तिथं सविस्तर चर्चा होऊन पुढील कामाची दिशा ठरवण्यात येईल. कृपया आपण उपोषण मागे घ्यावं अशी विनंती केली होती. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज उपोषण मागे घेतलेलं आहे व 11 तारखेच्या बैठकीसाठी येण्याची विनंती केली.
मान या कायम दुष्काळी 165 गावातील 74,500 हेक्टर कोरडवाहू शेतीला पाण्याची मागणी आम्ही केली होती आणि त्याची दखल शासनाने वेळेत न घेतल्यामुळं आम्ही 1 मार्च 2019 पासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं होतं. त्या अनुषंगानं आज उरमोडी विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय धुळे साहेब आणि मॅडम सुतार मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी एक असं पत्र आणलेलं आहे की दिनांक 11 मार्च 2019 रोजी पुणे येथे कार्यकारी संचालकांच्या समवेत सर्व विभागाचे कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता यांच्या समवेत माझ्या आणि माझ्या समवेतच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली आहे आणि बैठकीतून या सर्व प्रकल्पांचं सर्वेक्षण, संकल्पन आणि अंदाजपत्र करण्याचं सर्वसाधारण निश्चित झालेलं आहे. तसेच जे प्रकल्प आहेत आता सातारा जिल्ह्यातले ते सगळे ड्रीप ठिबक सिंचन प्रणालीमध्ये कशा पद्धतीचं रूपांतर करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा अभ्यास आणि प्रस्ताव करण्यासाठी त्याचंही सर्वेक्षण करण्याचं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे.